दोन दिवसापूर्वी एक शेतकरी भेटले आणि त्यांनी प्रश्न विचारला की माझ्या शेतामध्ये अतिवृष्टी झाली होती, मी वैयक्तिक क्लेम केला आणि विमा कंपनीचे प्रतिनिधी येऊन गेले, पाहून गेले, परंतु मला अजून भरपाई मिळाली नाही. या गोष्टीला झाले तीन महिने. दुसरे एक शेतकरी मला भेटले, त्यांनी सुद्धा सांगितलं की सतत म्हणजे पाऊस पडत होता आणि तेव्हा पावसाचं नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यावेळी जिल्हाधिकारी महोदयांनी पीक नुकसान होईल या आशेनं अधिसूचना काढली होती व पंचवीस टक्के अग्रिमची तरतूद केली होती, परंतु या घटनेला सुद्धा तीन महिने झाले तरी सुद्धा पीक विमा भरपाई मिळाली नाही. तर हा जो कॉमन प्रश्न आहे शेतकरी बंधूंनो, या विषयावर आपण थोडक्यात एक समजून घेऊया. Welcome, तुमचं स्वागत आहे कृषी वसंतमध्ये. शेतकरी बंधूंनो, पीक विमा योजना ही शेतकऱ्यासाठी अतिशय फायदेशीर योजना आहे, परंतु बऱ्याचदा असं होतं की शेतकरी जे असतात हे वैयक्तिक स्तरावर क्लेम करत असतात. म्हणजे कधी कधी असं होतं की या गावात पाऊस पडला परंतु बाजूच्याच गावात पाऊस पडला नाही, तेव्हा वैयक्तिक स्तरावर crop insurance या ॲपवर शेतकऱ्याला बहात्तर तासामध्ये कंपनीला पूर्वसूचना द्यावी लागते. तर पूर्वसूचना दिल्यानंतर कंपनीचे प्रतिनिधी येतात आणि पाहणी करून आपला अहवाल तो सादर करतात, तेव्हा वैयक्तिक स्तरावर नुकसान भरपाई ही द्यावी लागते. त्याचबरोबर जर सततचा पाऊस असेल किंवा एकवीस दिवस पावसामध्ये खंड असेल व एकंदरीत आपले जे काही पिकं असतील त्यामध्ये सरासरीच्या पन्नास टक्के उत्पादनामध्ये घट येईल अशी जिल्हाधिकारी महोदय यांची खात्री झाल्यानंतर म्हणजे एक समिती असते, त्या समितीमार्फत तसा अहवाल जिल्हाधिकारी यांच्याकडे गेल्यानंतर जिल्हाधिकारी एक अधिसूचना काढतात आणि त्या अधिसूचना काढल्यानंतर पंचवीस टक्के अग्रीम शेतकऱ्यांना मिळत असतो. आता गंमत अशी आहे की हा अग्रीम पंचवीस टक्के जो शेतकऱ्याला द्यायचा आहे तो एक महिन्याच्या आत कंपनीला देणं बंधनकारक असतं, म्हणजे शेतकऱ्याला पैसे एक महिन्याच्या आत पोहोचलं पाहिजे असा शासन निर्णय आहे. तर तरी सुद्धा ही रक्कम शेतकऱ्यांना का मिळत नाही, म्हणजे तीन महिने झाले, चार महिने झाले, तर त्याचं एक मुख्य कारण असं आहे की आपल्याला माहीत आहे शेतकरी बंधूंनो की आता एक रुपयात पीक विमा ही योजना सर्वत्र महाराष्ट्रामध्ये लागू झालेली आहे. तेव्हा जो शेतकरी हिस्सा असतो तो शेतकरी हिस्सा शासन भरतं, म्हणजे केंद्र शासन आपला हिस्सा कंपनीला देत असतं व राज्य शासन आपला हिस्सा कंपनीला देत असतं. असा एकंदरीत हा जो निधी आहे केंद्र शासन व राज्य शासन यांचा हिस्सा कंपनीला जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत कंपनी जी आरनुसार त्यांना जी काही विहित मुदतीमध्ये भरपाई द्यायची असते शेतकऱ्याला ती भरपाई देत नाही. तर या ह्या काही गोष्टी आहेत, यामुळं शेतकरी बांधवांचे जे काही प्रश्न आहेत की वेळेवर जो पीक विमा मिळाला पाहिजे तो पीक विमा मिळत नाही, तर त्याचं एक मुख्य कारण हे आहे. या.